Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
मुसळधार पाऊस कोकणात सुरू आहे. काल तर जवळपास 270 मिलीपर्यंत पाऊस पडलेला आहे. हे काय ह्याच वर्षी घडतं असं नाही, दरवर्षी असा पाऊस पडतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गात 5500 मिलीमीटर पाऊस पडतो. आता हा पडल्यानंतर काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे. त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे. तिथे स्वतः निलेशही स्वतः पाहतो आहे आणि व्यवस्था करतो आहे. मला एवढं म्हणायचं आहे की यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा. वास्तव आहे ना, त्या लोकांपर्यंत जाऊ दे. सरकार विरुद्ध सारखंच गैरसमज अधिकार असं नको. सर्व अधिकाऱ्यांनी पण त्या ठिकाणी गेले, त्यांना स्थलांतर केलं, जेवणाची सगळी व्यवस्था पाहिली, मी आता सर्व पाहिलेली आहे. आणि त्यामुळे त्यांचं पुढचं म्हणजे त्यांचं नुकसान भरपाई असेल का ते सरकार त्याचा विचार करेल. मी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आम्ही सरकारला त्यासंबंधी प्रस्ताव देऊ. घरांची नुकसान झाली आहे तर कोकणाच्या घराप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी ही मी मागणी त्या ठिकाणी करेन. कोणाचंही नुकसान घरातलं धान्याचं झालेलं वगैरे असेल त्याचीही भरपाईचं हे करू. पण आत्ता जे घराबाहेर आहेत त्यांची काळजी घेणं आणि पूर्ववत झाल्यानंतर त्यांना बरी घरी सुरक्षित सोडणं हे काम आहे, हे आम्ही करत आहोत. यासाठी आपलं काय मार्गदर्शन असते, सूचना असेल जरूर करा, टीका सोडून काही करा.
दादा, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं जाणार आहे का?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून 2 दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
आठव्या तालुक्यात.
400पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. त्यामुळे तिकडे आहेत, त्यामुळे त्यांची उणीव आम्ही इथे भासू देणार नाही. नाही तुम्ही म्हणाल ते नाही, अधिवेशन आहे, जसं नितेश अधिवेशनाला आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही सगळी उणीव भरून काढू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना कुठे किंवा उद्या रत्नागिरी, उद्या मी परवा रत्नागिरीत आहे, कोणालाही पावसामुळे नुकसान झालं तरी त्याची भरपाई मिळेल आणि कुठे अडचणीत सापडतील नागरिक तर त्या परिस्थितीत आम्ही सदैव मदत करायला तयार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.